भुसावळात दोन गाफ्यी पिस्टलासह सात जिवंत काडतूस जाप्त शहर पोलिसांच्या कारवाईने गुन्हेगारी वर्तुळात खळबळ शहर पोलीस ठाण्याजवळच कारवाई भुसावळ चार मे दोन हजार पंचवीस शहर हद्दीतील तार ऑफिस रोडवरील एका हॉटेलमध्ये दोघा संशयितांकडून शहर पोलिसांनी दोन पिस्टल व सात जिवंत काडतूस जाप्त केले ही कारवाई शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास शहर पोलिसांनी केली गोपनीय माहितीवरून कारवाई पोलीस निरीक्षक उद्धव दमाळे यांनी सांगितले की शुक्रवारी रात्री आठ पूर्णांक तीस शतांश वाजता गुप्त माहिती मिळाली की तार ऑफिस रोडवर एका हॉटेलच्या बाहेर एक संशयित उभा आहे त्याच्याजवळ पिस्तूल आहे याची खात्री करण्याच्या सूचना निरीक्षक दमाळे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना दिल्यावर पोलिसांचे पथक मिळालेल्या माहितीवर खात्री करण्यासाठी गेले असता तेथे निंदाने रा वाल्मिक नगर भुसावळ हा उभा होता पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली त्यामुळे त्यांची अंगजडती घेतली असता त्याच्या कंबरेला गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतुसे मिळून आली पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने मित्र बेटायला येत असल्याचे सांगितल्याने पोलिसांनी परिसरात सापळा लावून थांबले असता तेथे सुमित सोलसे पंचवीस वय राहणार न्यू आंबेडकर नगर भुसावळ हा आला पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले असता त्याच्या कंबरेला सुद्धा एक गावठी पिस्तूल व तीन काडतुसे मिळाली यामुळे पोलिसांनी दोन्ही जणांना अटक केली दोन पिस्तूल व सात काडतुसे पोलिसांनी जप्त केले पोलिसांनी एक लाख दोन हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला पोलीस कर्मचारी कुणाल सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला दोन्ही संशयितांना शनिवारी न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली संशयितांनी पिस्तूल कोठून आणले ते काय करणार होते दोन्ही जण कोठे जात होते का याची चौकशी पोलिसांकडून केली जात आहे असे निरीक्षक डमाळे यांनी सांगितले